नमस्कार, या चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, कोरेगावचे मैदान फक्त दोन ते तीन दिवसांवर येऊन ठेपलेले आहे आणि हे मैदान अतिशय प्रसिद्ध आहे आणि पारंपरिकसुद्धा आहे. हिंदकेसरीचे हे मैदान दोन हजार चोवीसचे मैदान होत आहे आणि या मैदानावर सर्व टॉपचे बैल आपणास पाहावयास मिळतील. तर मित्रांनो, पेडगाव, पुसेगाव आणि कोरेगाव ही पारंपरिक आणि प्रसिद्ध हिंदकेसरी मैदाने आहेत. त्यामधूनच बारा तारखेला कोरेगावचे मैदान होत आहे आणि या मैदानावर सर्व टॉपचे बैल असणार आहेत. त्यामध्ये बकासूर, बलमा, सर्जा आणि रायफल, हरण्या, सुंदर, भारत, लखन, देवा आणि तेजा, अर्जुन असे बरेचसे बैल जे काही टॉपमध्ये आहेत. हे शंकरपटावरील काही बैल आहेत आणि काही ओपन मैदानावर सुद्धा धावणारे बैल आपणास या मैदानावर पाहावयास मिळतील. तर मित्रांनो, या मैदानावर जे काही बैल येणार आहेत त्यांपैकी काही बैलांचे पैरे हल्ली सांगण्यात येत आहेत. त्यामध्ये बकासूर आणि माणिकराव यांचा पैरा सांगण्यात येत आहे. त्याचबरोबर लखन आणि देवाभाई हे शंकरपटावर धावणारे बैल यांचा पैरा सांगण्यात येत आहे. तर अर्जुन व जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर यांचा पैरा सांगण्यात येत आहे. तसेच सप्तहिंद केसरी सुंदर व सप्तहिंद केसरी भारत यांचा सुद्धा पैरा या मैदानावर असणार अशी चर्चा आहे. मित्रांनो, या बैलांमध्ये सर्वत्र आता पैऱ्यांचा खेळ चालू आहे आणि बकासूर व माणिकराव यांचा पैरा सांगण्यात येत आहे. तर मित्रांनो, बकासूरला टॉपच्या बैलांची काही कमी नाही आणि माणिकच का बकासूरचा पैरा या मैदानावर, त्यामध्येही काहीतरी घोटाळा दिसत आहे, कारण वायदीचा प्रकार सध्या चालू आहे. तसे पाहावयास गेल्यास मागील वर्षीचा मानकरी बकासूर व बलमा हे कोरेगावचे हिंदकेसरी ठरले. तर बलमासुद्धा आणि सर्जासुद्धा हे आणि घरणिकीचा राजा किंवा इतरसुद्धा बैल आहेत, सुंदर आहे, यामधून कोणताही बैल नाही. तर बकासूरला माणिकरावच का पैऱ्यासाठी? तर वायदींचा प्रकार आहे, एखाद वेळेस वायदीसुद्धा घेतलेली असावी म्हणून बकासूरला माणिकरावचा पैरा सांगण्यात येत आहे. तसेच आयत्या वेळेला हा पायरा बदलू शकतो सुद्धा, कारण जर वायदी घेतली नसली तर नक्कीच हा पायरा बदलणार आहे आणि माणिकच्या जागी बलमा असणार आहे. आपण पाहत आहोत माणिकसुद्धा फॉर्ममध्ये आहे, परंतु मागील वर्षीचा मानकरी बलमा आणि बकासूर हे कोरेगावचे हिंदकेसरी होते. तोच पैरा या मैदानावर असावा अशी सर्वत्र चर्चा होत आहे. तर मित्रांनो, पाहूया आयत्या वेळेला हा पैरा बदलत आहे की नाही. आणि जर बकासूर आणि बलमाचा पायरा नसला तर बलमाला रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी याचा पायरा असावा अशी काही लोकांची अपेक्षा आहे. त्याचबरोबर घरणिकीचा राजा, घरणिकीचा राजाला पैरा हा कोणता असणे आवश्यक आहे? तर राजा आणि द्वारली मुंबईचा हरण्या हा पैरा योग्य आहे असे काही जाणकारांचे म्हणणे आहे. काही लोकांच्या मनामध्ये आहे की राजा आणि हरण्या हे चांगल्या प्रकारे धावू शकतात. तसेच सर्जासुद्धा बकासूरला पर्याय म्हणून आहे. सर्जा आणि बकासूर यांची जोडीसुद्धा खूप चांगल्या प्रकारे धावत असते. ते सुद्धा बरीचशी मैदाने जिंकलेली आहेत त्यांनीसुद्धा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे लखन, लखनचा पैरा देवाभाई किंवा तेजा असे सांगण्यात येत आहे. तर सध्या तरी असे वाटते की लखनचा पैरा हा देवाभाईच असणार आहे, कारण त्यांनी बरीचशी मैदाने शंकरपटावर जिंकलेली सुद्धा आहेत आणि हे हिंदकेसरी मैदान कोरेगावचे असल्यामुळे येथे लखन आणि देवाभाई यांचाच पैरा असणार आहे. परंतु काही लोक सांगत आहेत की लखन आणि तेजाचा पैरा असण्याची शक्यता आहे. तर असो, पण मला तरी वाटते शंभर टक्के देवाभाईच असणार आहे. त्यानंतर अर्जुन व जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर यांचा पैरा सांगण्यात येत आहे. तर ही जोडी चांगली धावणार आहे. आणि सप्तहिंद केसरी सुंदर व सप्तहिंद केसरी भारत यांनी तर खूपच मैदाने यामागे गाजवलेली आहेत आणि एक नंबरचे मानकरी बऱ्याचशा मैदानावर हे राहिलेले आहेत, म्हणून तर ते सप्तहिंद केसरी झालेले आहेत. ही जोडीसुद्धा चांगल्या प्रकारे धावते आणि पाहूया शेवटपर्यंत यांचा नक्की पायरा आहे की नाही ते आपणास समजणारच आहे.
या मैदानावर कोरेगावच्या खरी लढत कोणकोणत्या बैलांमध्ये आपणास पाहावयास मिळणार आहे? तर दावेदार प्रामुख्याने लखन आणि देवाभाई ही जोडी आहे आणि दुसरीकडे बकासूर आणि बकासूरचा पैरा आहे. तर मित्रांनो, मागील वर्षी कोरेगावच्या मैदानावर हे शंकरपटावर धावणारे बैल लखन आणि देवाभाई हे नव्हते, परंतु यावर्षी ते लखन आणि देवाभाई हे दोनही बैल या कोरेगावच्या मैदानावर असणार आहेत. तर बकासूर आणि माणिकराव यांनाही एक नंबर करणे कठीण जाणार आहे. जर बकासूरच्या जोडीला बलमा असला तर अतिशय टफ लढत होण्याची शक्यता या मैदानावर आहे. लखन देवाभाई विरुद्ध बकासूर बलमा अशी लढत खूप काट्याची लढत होणार आहे. परंतु बकासूरच्या जोडीला फक्त बलमा पाहिजे. बलमा नसला तरी शिरसवडीची रायफल जरी असली तरी बकासूर आणि शिरसवडीची रायफल आणि लखन देवाभाईमध्ये अतिशय काट्याची टक्कर आपणास पाहावयास मिळेल. मित्रांनो, या पैऱ्याविषयी म्हणजेच बकासूर आणि माणिकराव यांच्या पैऱ्याविषयी जवळजवळ नव्वद टक्के लोक हे नाराज आहेत. नव्वद टक्के शर्यतप्रेमी यांना हा पैरा पसंत नाही, बकासूर आणि माणिकराव. तर मित्रांनो, आपणास काय वाटते की बकासूरला मग नक्की पैरा कोणता पाहिजेत होता या कोरेगावच्या मैदानावर? मागील वर्षी राहिलेला बलमा आणि बकासूर यांचा पैरा असणे आवश्यक आहे असे जवळजवळ नव्वद टक्के लोकांनी सांगितलेले आहे आणि लोकांचे म्हणणे आहे की बकासूर आणि बलमा यांचाच पैरा या कोरेगावच्या मैदानावर असणे आवश्यक आहे. तर पाहूया शेवटला आणि मैदानाच्या दिवशी हा पैरा बकासूर आणि माणिकचा चेंज होण्याची शक्यतासुद्धा आहे. तर मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, असेच नवीन अपडेट पाहण्यासाठी धन्यवाद.